स्मार्ट प्रीपेड मीटर रद्द झालाच पाहिजे.
हे बघा, तीन मुद्दे आहेत. या तीन मुद्द्याचं लेखी पत्र ऐका साहेब, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एकच एकच मिनिट. आ, आता आपण ऐका ऐका जरा ऐका. आपण तीन मुद्दे आता इथं रेज केलेले आहेत. त्यातले तिन्ही मुद्द्यांच्या संदर्भात आपल्याला यांनी लेखी पत्र दिलं पाहिजे. पहिला मुद्दा, अदानीचा माणूस इथून बाहेर घालवला पाहिजे एक. दुसरा मुद्दा, जोपर्यंत
केंद्र आणि राज्य सरकार
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
राज्य सरकार, राज्य सरकार, केंद्र सरकार, केंद्र सरकार, राज्य सरकार. चले जाओ, चले जाओ.
कृषी पंपाला वीज मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. कृषी पंपाला वीज मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. स्मार्ट प्रीपेड मीटर रद्द झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. स्मार्ट प्रीपेड मीटर रद्द झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. अदानी मीटर विरोधात SINDHUDURGातील जनतेच्या एकजुटी.
Maharashtra मध्ये आणि SINDHUDURG जिल्ह्यामध्ये जे मीटर आहेत ते मीटर बदलून अदानीचे प्रीपेड मोटर मीटर बसवण्याचं काम युद्धपातळीवर सरकारने सुरू केलेलं आहे. खरं तर ऊर्जामंत्री, तत्कालीन ऊर्जामंत्र्यांनी चार महिन्या निवडणुकीच्या आधी चार महिन्यापूर्वी आश्वासन दिलं होतं की फक्त शासकीय शासकीय कार्यालयातच हे रु हे मीटर वापरले जाणार आहेत आणि ते दिले जाणार आहेत आणि लोकांवर सक्ती केली जाणार नाही. परंतु दुर्दैवानं ही परिस्थिती वेगळी आहे. आज अदानींच्या माणसाला कुठलंही पत्र न देता फक्त फोनवर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं की त्यांना अदानीच्या माणसाला एम एस सी बीच्या कार्यालयामध्ये जागा द्या, त्यांना ऑफिस द्या आणि ते आज ऑफिस इकडे बेकायदेशीर अदानीचं ऑफिस बसवलेलं आहे. आणि त्याला या मोर्चाने मोर्चा आल्यानंतर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की अदानींचा हा ऑफिसचं कार्यालय इथे बंद करण्यात येईल. त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये साडेबावीस हजार सरकारी कार्यालय आहेत, त्या ठिकाणी प्रीपेड मीटर ऑलरेडी बसवण्यात आलेली आहेत. पण या जिल्ह्यामध्ये सव्वा तीन लाख ग्राहक हे खाजगी आहेत आणि या खाजगी ग्राहकांपैकी अकरा हजार मीट ग्राहकांना आज प्रीपेड मीटर बसवण्यात आलेले आहेत.
खरं तर मीटर फॉल्टी झाल्यानंतर त्यांना मीटर त्याची सक्ती करायची नाही असं शासनाचं धोरण आहे असं एकीकडे सांगतायत शासन, परंतु परिस्थिती मात्र उलटी आहे की सव्वा तीन लाख ग्राहकांपैकी अकरा हजार ग्राहकांना प्रीपेड मीटर ऑलरेडी बसवण्यात आलेले आहेत. आम्ही आज त्यांना सांगितलं आणि त्यांनी ते पत्र देण्याचं मान्य केलं आहे की यापुढे खाजगी ग्राहकांना कुठलीही सक्ती केली जाणार नाही आणि ते मीटर गेले तर आम्ही त्या पद्धतीने त्यांना आंदोलन करू. त्याचबरोबर जे मीटर सुरू होते, जे मीटर आज विक्री करत होते जिल्ह्यातील लोक, वेगवेगळे कॉन्ट्रॅक्टर, त्यांना आज मीटर हे बंद करण्यास सांगितलेले आहेत आणि जो साडेतीन हजार रुपयांना मीटर मिळणारा मीटर आज बारा हजार रुपयांना ग्राहकांना पडत आहे आणि त्यामुळे हे मीटर उपलब्ध अस हे मीटर उपलब्ध करून देण्याचं सुद्धा त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. हे जर आश्वासन न झालं तर आज आमच्या सर्वपक्ष लोकांनी वीज ग्राहकांनी जी आंदोलन केलं आहे ते आंदोलन लेखी स्वरूप मिळणार, नाहीतर हा आंदोलन तीव्र या ठिकाणी होणार आहे. आणि मात्र एवढंच आहे की निवडणुकीत जे अदानींच्या पैशावर निवडणूक जिंकली आणि आज अदानींचे पैसे पाठी देण्याची सरकारची वेळ आली आहे, त्या सरकार लोकांकडून हिसकावून घेत आहे, हे आजच्या या अधिकाऱ्यांच्या तोंडून हे स्पष्ट झालेलं आहे.